नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Nisha's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण भरल्या कारल्याची भाजी. कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण पाव किलो कारले घेतलेले आहे. हे बघा, असे हिरवे कारले आणि कवळे कारले पाहून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर तुमचे निब्बर कारले असेल तर त्यातले ब्या काढून घ्यायचे आहेत आणि त्याला असा एक कट मारून घ्यायचा आहे एका साईडने. हे साधारणतः पाव किलो कारल्यामध्ये 11 कारले आलेले आहे. त्याला लागणारं साहित्य मीठ, हळद, लाल तिखट, मोहरी आणि हे खोबरं आहे जे किसून आणि भाजून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे, मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. कोथिंबीर, हिंग, जिरे, हे भाजलेले शेंगदाणे आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे जाड बारीक, जास्त बारीक नाही करायचा आहे. आणि हा लसण आहे ज्या साबूत पाकळ्या घेतलेल्या आहे आपण थोड्याशा, आणि हा बारीक कुटलेला लसण आहेत. आणि ही कढीपत्ता चटणी आहे घरी बनवलेली. चला तर आपण आता कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण जो शेंगदाणा कूट आहे तो घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत जो भाजलेलं खोबरं आहे ते खोबऱ्याचा कूट. त्यामध्ये आपण घेणार आहोत तो कढीपत्ता मसाला, कढीपत्ता चटणी आहे ती, कोथिंबीर अर्धीच घ्यायची, अर्धे आपण नंतर यूज करणार आहोत. अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून आपण इथे आता लाल तिखट घेणार आहोत. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकतात, कमी जास्त तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकतात. पण मी झणझणीत कारल्याची भाजी बनवणार आहे ही. हे सेंधा नमक आहेत, 1.5 चमचा घेणार आहेत मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच आपण जो कुटलेला लसूण आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यात आपण आता 3 टीस्पून तेल घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि याला थोडासा पाण्याचा हात लावून आणि व्यवस्थितपणे एकत्र करून 4 ते 5 मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा, चला तर आता आपण गॅस चालू करूया. गॅसवरती पॅन ठेवूया आणि त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल साधारण 1 ते 1.5 मोठा चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही जेवढं पाहिजे तुम्हाला तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घेणार आहोत काढून.
आणि मीठ आपण काय करायचं आहे, थोडं थोडंसं घ्यायचं आहे कारल्याला, ते आतमध्ये चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मीठ जास्त नाही लावायचं आहे. आपण भाजी जो मसाला केला आहे त्याला पण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये पण, तर याच्यामध्ये एकदम थोडंसं लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या कारल्याला अळणीपणा जो असतो तो येणार नाही आणि चव याची छान लागते. हे बघा, सर्व कारले असेच करून घ्यायचे आहे आपण. आणि ते तेलामध्ये व्यवस्थित तेल गरम झालं की तेलामध्ये आपण ते फ्राय करून घ्यायचे आहे कारले, म्हणजे शिजून घ्यायचे आहे ते तेलामध्ये. सर्वची सर्व कारले मी याच्यामध्ये घालणार आहेत. आणि हे बघा, खूप छानपैकी असे गोल्डन ब्राऊन होत आहेत कारले, थंड झालेले आहे आपले. आणि आता त्याच्यामध्ये मसाला जो तयार केलेला होता तो भरून सर्व कारले व्यवस्थित भरून घ्यायचा आहे मसाला छानपैकी. खूप टेस्टी लागतात हे कारले. हे बघा, आपले कारले सर्व भरून झालेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये, तेच तेलामध्ये आपण आधी ते ठेवलेला लसण होता तो पाकळ्या साबूत, ते आपण फ्राय करून घेणार आहोत. जिरे टाकणार आहोत अर्धा टीस्पून, कढीपत्ता टाकणार आहोत, हवा तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकतात. हिंग टाकला आहे, मोहरी टाकली आहे आणि आता याच्यामध्ये टाकले आहे आपण कारले. कारले व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहे मीडियम गॅसवरती. हे बघा, छानपैकी व्यवस्थित 4 ते 5 मिनिट आपण हे कारले फ्राय करून घेणार आहोत त्या तेलामध्ये. 4 ते 5 मिनटं झालेले आहे आपले कारले फ्राय करून. आणि आता राहिलेला मसाला तो पण आपण सर्व त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि सर्व आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही आहे, थोडासा फक्त मसाल्याला तिथे पाणी वापरलेलं आहे. हे बघा, बघू शकता, खूप छान होती ही भाजी, झटपट पण तयार होते आणि एकदम टेस्टी लागते. एकदम ही तिखट भाजी आहे, झणझणीत भाजी आहे. आणि ही भाजी आपण कुठे बाहेर जर गेलो तर आपण तिथे घेऊन जाऊ शकतो. 6 ते 7 दिवस आरामशीर टिकते. आता ही 10 ते 15 मिनटं आपण ही कमी गॅसवर ठेवणार आहोत. ही बघा, आपली भाजी आता तयार झालेली आहे. आरामशीर ती 6 ते 7 दिवस रूम टेम्परेचरवर टिकते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.